तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण पिंजऱ्यापाशी आलेलो आहे. तर आपण पिंजरा लावण्याचे काम चालू करणार आहे आता. तर पिंजरे कसे लावतात बघा बरं, झिंग्यांचे छोटे. पहिले आपण हे पिंजरा ओढून घेणार आहे आतमध्ये. आतमध्ये वाढल्यानंतर मित्रांनो, ही पट्टी असते एक बाहेर, इकडं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर पहिल्यांदा आपण ही पट्टी टाईट करून घेणार आहे. हा आहे आपला पिंजरा, गुंडलून ठेवलेला असता मित्रांनो. तरी पट्टी आपण थोडं पुढं घेऊ लागलो अशा प्रकारे पाण्यामध्ये. तर अशा प्रकारे आपण त्याला बांबू लावलेला आहे मित्रांनो, त्याला ठोकून घेणार आहे, मगच पिंजऱ्याकडे जाणार. तर अशा प्रकारे हा आपला पिंजरा आहे, पाण्यामध्ये वडू लागला त्याला राहुल भाऊ. तर बघू शकता, ही गाठण आहे, ती सोडायचं काम चालू आहे. मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला आवडेल. ही अशी पट्टी आहे बघा, ही पट्टी पहिले आपण ठोकून घेणार. ठोकून झालेली आहे ती पट्टी. तर हा आहे पिंजरा आपला, सोडून घेऊया. सोडून घेतल्यानंतर तिथून ही पट्टी अजून लांब आहे थोडी, या अशा प्रकारे. तर मित्रांनो, आपण पिंजरा लावण्याचं काम चालू केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हा आहे आपली पुढची पट्टी, जे लंबी असते ती. त्याला आपण पहिले ठोकून घेणार आहे. नाही ठोकलं. स्टॉप करू का? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही खाली काठी रवाना आपल्याला, कारण इथं खडक आहे खाली. तर चांगला जरा खाली जरा गवत जरा असतं मित्रांनो, चांगला गाळा असतं तर खपकन लक्कड जाते खाली. ही झाली आपली पहिली काठी, ही दुसरी काठी मित्रांनो. तीन काठी असते याला. इकडच्या साईडला एक काठी आहे इथं.
तर अशा प्रकारे ठोकून घेतली आपण. तर ही आहे एक काठी, बघू शकता तुम्ही, इकडं तोंड आहे पिंजऱ्याचं, ठोकण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, ही जो मधली पट्टी आहे आपण खेट कडीने आणलेली आहे, लावीत लावीत ही पट्टी, त्याला दोन काठ्या लावल्यामध्ये अशा प्रकारे. आणि इथं तीन काठे असते इथं, कारण इथं तोंड आहे पिंजऱ्याचं, असं तोंड आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. हा एक पट्टी आहे मित्रांनो, तीन पट्ट्या असते त्याला लावलेल्या. तर ही एक पट्टी आपण ठोकून घेऊया, चला. तर अशा प्रकारे ही पण पट्टी ठोकून झालेली आहे मित्रांनो आपली. तर आता मागचं काम चालू झालेलं आहे, मागचं तोंड लावायचं, ज्याच्यातून आपण मासे झिंगे काढतो छोटे, ते लावायचा प्रयत्न चालू आहे. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती टाईम लागतो एक काठी लावायला खाली. इथं खडक आहे, तोंडापासून इकडं दोन काठे असते, इथं एक आणि इथं एक. बघू शकता किती किती काठ्या लावलेल्या आपण याला. हात कामातून गेला मित्रांनो याचा ठोकू ठोकू. खाली खूप दगडासारखी अशी माती आहे, मुरुम. चला तर मागचं तोंड लावूया आता. चल मी आणतो काठी. तुम्ही बघू शकता हे एक तोंड आहे हे अशा प्रकारे. तर मित्रांनो, हा तोंड याच्यामध्ये जाणार आहे असा, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि इकडून पण एक तोंड आहे बघायला, ज्याच्यातून आपल्याला झिंगे जातात छोटे छोटे, दाखवतो मी तुम्हाला. हे अशा प्रकारे तोंड आहे मित्रांनो इकून सुद्धा. आणि याला दोरी बांधलेली आहे मध्ये, जो अशा प्रकारे असं मध्ये वडले जातात तिकडं, मग त्याला मागं काठीला रवले जाते मागं त्या याला, मग ते तोंड ठोकलं जातं तिथं. तुम्हाला बघू शकता आपली तिसरी पट्टी आहे. तर मित्रांनो, एकूण आपण पाईप लावलेले मध्ये त्याला आतमधून पिंजऱ्याच्या. इथं आहे का दोन पाईप आहे, इकून इथं एक पाईप लावलेला आहे मध्ये, तिकून एक पाईप लावलेला आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. डबल मच्छरदाणी आहे. आणि मागचं शेपूट आपण ओढून घेणार आहे, जो पाईपाचा आहे का तो शेपूट आपण ओढून घेणार आहे आणि एक काठी मागं राहून देणार आहे. मग आपलं काम झालं.
तर अशा प्रकारे हे पिंजरा आहे बघा. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा.
लाईक करा, शेअर करा.
भेटू असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.